नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आनंदाची बातमी, लाडक्या बहिणांना दोन टप्प्यामध्ये मिळणार लाभ तीन हजार रुपयांचा, तेही कधी? तर आता पहिला तर लाभ वितरित झालेला आहे, पंधराशे रुपये तर आपल्या अकाउंटला आलेले आहेत. तर फक्त तुम्ही चार दिवस थांबा, चार ते पाच दिवस लागतील. अर्थसंकल्प चालू आहे, त्याच्यामध्ये त्या निधीची तरतूद करून आपल्याला पुढचा लाभ म्हणजेच की फेब्रुवारीचा तर लाभ मिळालेला आहे, मार्चचा लाभ मिळणार आहे आपल्याला अर्थसंकल्पामध्ये. त्या निधीची तरतूद करून त्याचे वितरण करण्यास सुरू करण्यात येईल. तर आपल्याला एक पाच दिवस लागू शकतील, शंभर टक्के. तर पाच दिवस, पाचव्या दिवशी आपल्या अकाउंटला पंधराशे रुपये येणार आहेत शंभर टक्के. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता आपण समोरची माहिती जाणून घेणार आहोत. चुकीच्या माहितीला, खोट्या माहितीला बळी पडू नका. फक्त Organic mahiti यूट्यूब चॅनल खरी माहिती आहे आणि तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ कसा मिळेल याच्याबद्दल एक सांगायचा प्रयत्न करणार आहे मी. त्याच्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की दोन्ही महिन्याचा लाभ एकत्रच देण्यात येईल अशी माहिती जरी त्यांना दिली असेल त्यांनी, तर असं होणार नाही सध्या, म्हणजे दोन टप्प्यामध्ये लाभ मिळणार आहे. त्यांच्याच ट्विटरहून, त्याच्या त्याच्या ट्विटर हँडलहून अशी माहिती देण्यात आलेली आहे की लाडक्या बहिणींसाठी दोन हप्त्यामध्ये, दोन टप्प्यामध्ये त्या निधीचं वाटप होणार आहे. जसं म्हणजे आता आपल्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये तर ऑलरेडी आलेले आहेत आणि पंधराशे रुपये एक पाच दिव पाचव्या दिवशी आपल्या अकाउंटमध्ये येणार आहेत. त्या अर्थसंकल्प चालू आहे, त्याच्यामध्ये निधीची तरतूद करून ते निधी आल्याच्या नंतर वितरित होईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर आता लाडक्या बहिणांना घाबरून जायची गरज नाही. किंवा सर तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बनवलेला होता तीन हजाराचा, पण आमच्या अकाउंटला तीन हजार रुपये आले नाहीत, यात काही शंका नाही, आपल्याला शंभर टक्के तीनच हजार रुपये मिळणार आहेत. फक्त एक पाच दिवस थांब वाट पाहावी लागेल. अर्थसंकल्प चालू आहे, त्याच्यामध्ये निधीची तरतूद करून ते जे पुढचा हप्ता आपल्याला आहे पंधराशे रुपये थांबलेला तो आपल्याला मिळणार शंभर टक्के तर आहेच. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाडक्या बहिणांसाठी आनंदाची बातमी. आणि आपल्याला हप्ता यायला उशीर का झाला? तर सखोल चौकशी, फोर व्हीलरवाल्याची सखोल चौकशी करूनच या योजनेचा लाभ देण्यात आला आहे आणि त्याचं काम पण पूर्ण झालं नाही, तर चौकशी आणखीन होणार आहे. ती चौकशी चालूच आहे. जोपर्यंत ती चौकशी क्लिअर होणार नाही आणि एक वेळेस के वाय सी महिला व बालविकास मंत्री यांच्याकडून सन्मान निधीचं वाटप करण्यास सुरू करण्यात आलं आहे असं ट्विट करून त्यांनी सांगितलेली आहे माहिती. सर्व पात्र लाभार्थी महिलांना दोन महिन्याचा लाभ मिळणार आहे. तटकरे लाडक्या बहिणांचा. पहा तटकरे मॅडम काय म्हणतात ते. सन्मान निधी वितरित करण्यात प्रक्रिया सुरू. योजनेचे सर्व पात्र लाभार्थी मागास फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात येईल. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजेच की आपल्याला बारा तारखेपासून पंधरा पंधराशे रुपये दोन दोन महिन्याचे दोन टप्प्यामध्ये मिळणार आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अशी माहिती सांगितलेली आहे की दोन टप्प्यामध्ये आपल्याला लाभ मिळणार आहे. शंभर टक्के आपल्याला लाभ मिळणार आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस् आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.